नवी मुंबई विमानतळाच्या माध्यमातून 1 लाख नोकऱ्या स्थानिक आणि मराठी तरुणांना उपलब्ध होणार होत्या. प्रत्यक्षात मात्र या नोकऱ्यांबाबत कोणतंच धोरण आखलं नसल्याची माहिती मिळते. मनसेनं माहिती अधिकाराच्या मार्फत ही माहिती समोर आणलेली आहे. तसंच नोकऱ्या देण्यासाठी लाखो रुपये उकळल्याचा आरोप सुद्धा मनसेनं केलेला आहे.
मराठी आणि स्थानिक मुलांच्या रोजगारासंदर्भात CIDCOचं कुठलंही धोरण नाही. आत्तापर्यंत किती मराठी मुलांना त्यांनी रोजगार दिला याची कुठलीही माहिती नाही. हे 25,000 ते 25,000 मुलं जर महाराष्ट्र शासनाचा नियम आहे तर 80% तरुणांची भरती ही आमची बाधित गावं, नवी मुंबई आणि मराठी भाषिक तरुणांचीच झाली पाहिजे, हा आमचा आग्रह आहे. ही जर झाली नाही तर कशा पद्धतीने आपलं विमान उडेल आणि धावपट्टी खोदण्याची सुद्धा मनसेची तयारी आहे. आम्हाला कळालेल्या माहितीनुसार 7 ते 8 लाख रुपये रेट हाऊसकीपिंगमध्ये पोरं लावण्यासाठी सुरू आहे आणि हाच गोंधळ अनेक इन्स्टिट्यूटनी वाशीमध्ये करून ठेवलेला आहे, नवी मुंबईत करून ठेवलेला आहे. मुलांकडून पैसे घेतले जातात, कोर्स पूर्ण होतो, मात्र मुलांना रोजगार मिळत नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.